राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सभा यांची खोपली सभा होते ही सभावादी किती निश्चित, महत्वाची निश्चित। आहे सभा दोन हजार पंचवीसच्या आपल्या खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची जी आता रणधुमाळी चालले या रणधुमाळी अंतिम टप्प्यात आहे आणि ही अंतिम टप्प्यात आल्यानंतर आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हे काल एक आढावा बैठक त्यांनी आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये साधारण प्रत्येक उमेदवारांच्या तयारी कुठपर्यंत आल्यात आमच्या पक्षाचे जे, जे आता थेट निवडणुकीसाठी उभे असलेले डॉक्टर सुनील पाटील आ, हे सर्वच ठिकाणी उमेदवार राहणार आहेत तर सर्वच पदाधिकारी असतील आणि जे नगरसेवक पदाला उमेदवार म्हणून जे आता आहेत ह्या सर्व उमेदवारांच्या तयारीचा आढावा घेऊन त्यांनी सर्वांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन झालं पाहिजे जे तुमचं नियोजन आहे त्याच्या बरोबर काखणभर बर सरस हे नगराध्यक्ष पदाचं झालं पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी अनेक महत्वाच्या सूचना दिल्या आणि साधारण गेले चार वर्ष आपण पाहतोय की ज्या पद्धतीने कर्जत आणि कर्जत विधानसभेमध्ये जे सत्ता सत्तेवर असलेले लोक ज्यांनी प्रशासनामध्ये केलेली ढवळाढवळ किंवा प्रशासन चालवत असताना जे ज्या पद्धतीने त्याच्यातले इंटरफेअर हे सर्वसामान्य जनतेला पोषक नाही आहे आणि असं वातावरण राहिलं तर मग कुठेतरी आपली लोकशाही हुकुमशाहीकडे झुकल्यासारखी वाटते लोकांना स्वातंत्र्य मिळत नाही इथे घराणेशाहीला थोडीशी चालना दिल्यासारखी वाटते मग हे जर कुठेतरी थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्या पक्षाचा उमेदवार हा निवडून आणणं किती महत्वाचं आहे या महत्वाच्या सूचना सर्वांना दिल्या गेल्या अतिशय थोड्या मतानी मागची आमची विधानसभा हातातून निसटली आणि त्याचे परिणाम आता आपण सगळे पाहतो आहोत या सगळ्याचा ओहापोह तिथे झाला आणि त्या दृष्टीने अतिशय सावधतेने आणि अतिशय जोशाने आपण कसं काम करायचे सूचना दिल्या गेल्या ताई तटकरे साहेबांनी प्रचंड म्हणजे तुम्ही काही गोष्टी बंद खोलीत सगळी चर्चा होती आणि माध्यमांना तिथे काय अलाव केलं नव्हतं तटकरे साहेबांनी अतिशय परखड आणि कडक शब्द सगळ्या सूचना दिलेल्या आहेत कोणी इकडे तिकडे पदाधिकारी आणि इकडे तिकडे कोणी पॅनल टू पॅनल मी खपवून घेणार नाही इथपर्यंत माध्यमात सगळी माहिती आहे किती जबाबदारी वाढलेली आहे किती मोठा आता साहेबांनी तितक्या सगळ्या गोष्टी केल्यात

अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन दिल्या गेलेल्या अजून एक टक्के साहेबांनी सांगितल्याचं विस्कळीतपणा मधल्या काळात होता त्यांनी ते, ते, अशा पद्धतीच्या बोलताना अशा पद्धतीने सांगितलं की मला रोज राज्याचे रिपोर्ट येतात अध्यक्ष म्हणून तसे सुद्धा येतात आणि विशेषतः माझं खुप लक्ष असल्यामुळे वार्ड वाईज माझ्याकडे सगळे अपडेट्स आहेत आणि ज्या पद्धतीने काही गोष्टी चुकीच्या होते त्या झाल्या नाही पाहिजे आणि जो थोडासा विस्कळीतपणा होता तो आला होता परंतु

पण आम्ही मला आम्ही मानलं पाहिजे की सुधाकर सुद्धा स्वतःचा पराजय पचवून ज्या पद्धतीने संघटनेसाठी आता आता वेळ द्यायला सुरुवात केली त्यांनी दुसऱ्या दिवसापासूनच ते कामाला लागले पण मध्ये नवीन प्रवेश नंतर वारंवार होणाऱ्या त्यांच्या बैठका प्रत्येक कार्यकर्त्याची जिथे काही लोकांना मत काही वॉर्डांमध्ये मतं कमी पडली तर तो उमेद तिथला तो प्रमुख जो आहे वार्डातला तो खचून गेलाय का या सगळ्याचा सुधाकर भाऊंनी काळजी घेतली ठीक आहे बाबा आता आपण कमी पडलो पण इथून तू पुढे कमी पडू नको त्यांनी तळागाळात जाऊन सुधा भाऊंनी संघटनेचं काम वाढवण्याचं काम आता हाती घेतलं इलेक्शन पूर्वी त्यामुळे आणि नवीन नवीन प्रवेश करून घेतले यामुळे काय झालं की आता एक पक्षामध्ये म्हणजे एक उत्साह हो, आणि काम करण्याची उर्मी उर्मी जागृत झालेली आहे पराभूत झाल्यानं सुद्धा त्या मानसिकतेत न राहता मोठ्या जिद्दीने ते बाहेर पडले आणि ज्या खोपोलीत ते साडेचार पाच हजार मतांनी साडेपाच हजार मतांनी त्यातली मागे होते ती खोपोली जिंकायच्या निर्धार करून ते उतरले कार्यकर्त्यांनी कितपत साथ दिली पाहिजे त्यांना म्हणजे जर का एखादा उमेदवार जर स्वतः पडून जर कार्यकर्त्याला सांगतोय की तुझ्या वार्डात जरी मतदान कमी झालंय तरी झालं गेलं जाऊ द्या आणि आपण तर ती ती मग ती आपोआपच कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की नाही माझ्यावर विश्वास टाकलाय पुन्हा भाऊनी आणि मग आम्हाला त्यांच्यापेक्षा डबल काम करून दाखवलं पाहिजे अशी प्रत्येक कार्यकर्त्यात ती भावना तयार होते आणि मग माणूस कामाला लागतो आणि तो उत्साह आम्हाला तटकरी साहेबांकडून आणि हरी साहेबांकडून म्हणजे आधीच्या संघटनेला तो वाटला आणि आम्ही सर्व नवीन लोक आणि सगळेच आता त्या पद्धतीने कामाला लागलो कालच्या तटकरी साहेबांच्या दौऱ्यामुळे तटकरी साहेबांच्या तटकरी साहेबांनी टॉनिक दिले एक इंजेक्शन दिलेलं आहे त्याच्यामुळे आता ते काठावर असणारे किंवा उन्नीस करणारे किंवा ज्यांच्यावर अविश्वास आपण काही गोष्टी नाव घेत नाही माणसं आहेत हे मात्र आता कुठल्याही गडबडी करू शकणार नाही नाही आता कसं असतं की काही कधी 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 खूप अशा ह्याच्यामध्ये अफवा असतात कधी कधी खरंच तसं घडलेलंच असतं असंही नसतं काही अफवा सुद्धा असतात की बाबा यांनी हे काम नाही केलं त्यांनी ते पण आपण कधी कधी स्वतःही आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे का बाबा मी इथे कुठे कमी तर नाही ना, ना पडलो म्हणून हा माणूस माझा बाजूला गेलाय का तर अशा गोष्टीचा संपूर्ण संघटनेमध्ये तसा अभ्यास झाला आणि वरती अजून तुम्ही म्हणालात साहेबांनी टॉनिक किंवा काय इंजेक्शन ज्या पद्धती वापरले त्या पद्धतीने सगळे आता कामाला लागले ते सगळं बाजूला ठेवलं तुम्ही इतक्या निवडणुका बघितल्या तुम्ही नगरपालिकेत काम केलेलं आहे तुम्ही आता कसं बघता किती सकारात्मक बघताय राष्ट्रवादीचं खरोखर चांगलं वातावरण आहे का काय तुम्हाला तुम्हाला निश्चित पूर्वीच्या आणि आताची नगरपालिका म्हणजे नगरपालिका नावे निवडणुकीमध्ये फरक आहे पूर्वी आता थोडस या निवडणुकांमध्ये नवीन पिढीचा हस्तक्षेप झालेला आहे दुसरी गोष्ट नवीन नवीन लोक उदयाला येऊन संघटनेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि एक आमचे जे तटकरे साहेबांचं हे जे व्यक्तिमत्व आहे हे त्यांनी एवढ्या वर्ष आम्ही पाहतोय की त्यांचं कार्यकर्त्यांच्या खांद्यावर हात ठेवून वागणं आणि त्यांची संयमी वृत्ती एवढ्या मोठे मोठमोठी पदं त्यांनी म्हणजे त्या आज देशाचं त्यांनी नेतृत्व केलं खासदार म्हणून त्यांनी अं महाराष्ट्रामध्ये मा अर्थ खात्यापासून ते सगळीच खाती त्यांनी कॅबिनेट दर्जाची त्यांनी उपभोगली हो पण त्यांचं जे संस्कार आणि त्यांचं जी तळागाळातली जी वावरण्याची पद्धत आहे तर ही पाहिली तर आमच्या ह्या नव नवीन पिढीला त्याचं ते आदर्श राहणार आहे आणि त्या आदर्शामुळे राष्ट्रवादी पक्ष हा कधीही Uh, संयम सोडून वागणं न वागणार असा एक पक्ष निर्माण झालेला आहे आणि त्या विश्वासाने तेव्हा आणि आता तशीच वाटचाल चाललेली आहे मग आज नवनवीन पक्ष जसं की भारतीय जनता पार्टी मध्ये जाण्याचा ओघ अतिशय असताना सुद्धा म्हणजे बाबा सत्तेतला पक्ष कामं व्हायला पाहिजेत कार्यकर्त्यांची आम्हाला तिथे काम करण्याची संधी आहे विकास करणे असं एक वातावरण जे संपूर्ण देशभरामध्ये चालू असताना सुद्धा आम्ही आमच्या पक्षाचा राष्ट्रवादी पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्टपणे जे काम करतय ते जर पाहिलं तर आम्ही आहोत त्याच स्थितीत आहोत दोन प्रश्न फक्त मला तुम्ही विधानसभा मतदारसंघाच्या प्रमुख आहात या मतदारसंघात तीन नगरपालिका लढत आहे खोपुरी तुम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जात आहे शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल आणि शेतकरी कामगार पक्ष तुमच्या खोकोलीत सोबत आहेत परंतु झाले असं की अनेक वार्डांमध्ये तुमच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार आहे शेखा पक्षाचा उमेदवार आहे किंवा शेका पक्षाच्या विरोधात तुमच्या पक्षाचा उमेदवार आहे तर तुम्ही एकत्र लढताय ते ही वेळ काय करता काल तात्कर साहेबांनी तशा पद्धतीचं ते गोंधळ जे झालं जे काय आलं हा गोंधळ झाला तसा मुळात ठाकरे गटाने तुम्हाला पाठिंबा दिला काय काढून घेतला काय परत दिला काय ही सगळी गोंधळाची परिस्थिती काय झाली इतकं सगळं चांगलं वातावरण वाता होतं काय काय चुकलं का चुकलं जे चुकायला नको हवं होतं ते असं झालं की पहिली गोष्ट आमची उमेदवारी उशिरा जाहीर झाली उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळे कारण अनेक मंडळी ही रेसमध्ये होती आणि मग तिकीट जाहीर झाल्यानंतर थोडासा नाही म्हटलं तरी थोडासा आमच्या कडून झालेला आहे हा तर आता जी नंतर ते आम्ही रुळावर आणण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी ते रुळावर आले आणि जे परिवर्तन आघाडी आहे यांचे सर्व नेते एकत्र आले त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सुद्धा सांगितलं की जिथे जिथे आपल्याला संधी आहे तिथे तिथे आपले उमेदवार निवडून येण्यासाठी ती लोकही आम्हाला मदत करणार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचं म्हटलं तर नगराध्यक्ष पदाला सर्वच मंडळी मदत करणार आहे परिवर्तन आघाडीने ती जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि आता आमच्याकडे सर्व चालवेल आहे काल टक्के साहेबांनी माध्यमाशी बोलताना एक स्पष्टपणे असा उल्लेख केला चार वर्ष ओरबाडण्याचं जे काही काम सुरू होतं टक्केवारीचं राजकारण तुम्ही प्रतिनिधित्व केलंय नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात टक्केवारीचं राजकारण होतं आणि चार वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे कारभार प्रशासक आणि मुख्य अधिकाऱ्यांच्या हातात आणि त्याच्यात जो कंट्रोल होता mm. तो जे कंट्रोलच्या माध्यमातून ज्या चुकीच्या गोष्टी झाल्या त्या थांबवायचे आपल्याला म्हणून परिवर्तन करायचे अशा प्रकारचं एक प्रत्येक साहेबांनी आमच्याशी बोलताना त्यांनी एक वक्तव्य केलं होतं कशा पद्धतीचं आवाहन करायला जे चाललंय ते सगळ्यांच्या समोर आहे चार वर्ष झालेलं सर्व चित्र लोकांच्या समोर आहे हे थांबवण्यासाठी आणि तुम्हाला संधी द्यावी तुमच्या पक्षाला मी काय आवाहन कराल काल आमच्या प्रदेशाध्यक्षांनी अगदी सांगितलं की जर का आपल्याला हे सर्व तुम्ही विचारलेल्या प्रश्नामधलं मार्मी हे सगळं जर थांबवायचं असेल तर सुनील पाटील म्हणजे स्पष्ट त्यांनी आवाहन केलं की तुम्हाला लोकाभिमुख राहून काम करावं लागेल आणि तुम्ही लोकांसाठी काम करायचे त्याच्यावरती कंट्रोल संपूर्ण फक्त तुमचं वैयक्तिक न राहता किंवा असं ज्या पद्धतीने आता काम झालं चार वर्षात दोर बडण्याचं ते न राहता आम्ही स्वतः विकासात्मक कामामध्ये आम्ही स्वतः आमचं तिथे हे राहणार आहे अंकुश राहणार जिल्हाध्यक्षांचं अंकुश राहणार पार्टीच अंकुश राहणार आणि इथे बसलेले सर्व नगरसेवक बस निवडून राहणार आहेत यांच्या प्रत्येक वॉर्डातल्या का विकास कामावरती आम्ही हे ठेवून आपल्याला सामोरं जायचंय

त्यांच्या येण्याने त्यांचं असलेलं प्रशासनावरच प्रभुत्व त्यांची त्यांचा वक्तशीरपणा त्यांनी सांभाळलेली आज राष्ट्रवादीची धुरा सर्वच म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी जवळजवळ सत्तर टक्के त्यांना मिळालेल्या सीट मधल्या सत्तर टक्के सीटीत त्यांच्या पक्षाच्या निवडून आणलेल्या आहेत हा जनतेने दाखवलेला अजितदादांवरचा विश्वास आहे आणि या विश्वासाला सार्थ करत आम्ही असताना त्यांचे विचार आणि त्यांची जी आव्हान आहेत हे खोपोलीकर ऐकतील आणि आमच्या पक्षाला नक्कीच विजयाकडे नेऊन सोडतील असं मला वाटतं त्यांच्या या या होत्या खोपोलीच्या ताई अर्थात अश्विनी ताई पाटील त्या पक्षाच्या प्रचाराच्या एक मोठी धुरा त्यांच्या हातामध्ये आहे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे एका आले होते आणि त्यांनी बऱ्याच गोष्टीचा आज उपा केलेला आहे ह्यांचे इंटरव्ह्यू पक्षासाठी देखील महत्वाचे आहे प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांसाठी आणि खोपरेकरांसाठी राष्ट्रवादी कशा प्रकारे आगामी काळात आणि आत्ता उतरलेले आहे मैदानात ह्या सगळ्या गोष्टीचा अश्व त्यांनी चांगला अतिशय मार्मिकपणे उल्लेख केलेला आहे सुनील पाटील यांच्यासाठी त्यांनी लोकाभिमुख उद्या काळात असलं पाहिजे अशी तिथे चटकेसाहेबांची अपेक्षा आहे आणि ते सुनील पाटील ते करू शकतात रस्त्यावरचं मग प्राणी आहे माणूस आहे सगळं आहे Aikuta fashara fasharar sovacin da sukeci. Danewa